मेवणी आणि चिकन फिफ्टी फाय. हे बघा, मस्त डिश झालेली आहे. मेवणी बरोबर खायचे हे चिकन फिफ्टी फाय. चला, आपलं रे चिकन हंडी थाली रेडी आहे. तर कोणाला भूक लागली असेल तर लवकर लवकर Vandana Mhatre किचनमध्ये या खायला. हे बघा, आपली डिश रेडी आहे. हे बघा. नमस्कार मैत्रिणींनो, Vandana Mhatre किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. Agri tadka cooking channel. तर हे बघा, आता बापा गेलेले तर आपल्याला आता चिकन मटन खायला सुरुवात झाली. तर हे बघा, हे घेतले चिकनचे पीस बोनलेस. तर ह्याचं काय करते तुम्ही बघत राहा. आता हे बघा, एक अंडा याला मी फोडला. हे बघा, एक अंडा टाकला याच्यामध्ये. हा लिंबूचा रस आहे काढून ठेवलेला, तर तो एक बूच याच्यात मी टाकते, दीड बूच. मस्त आंबूट आंबूट झालं पाहिजे. आणि ही आलं लसणाची पेस्ट आहे ती हे बघा थोडी याच्यात टाकते आणि मस्त असं आपण मिक्स करून घेऊया, कालवून घेऊया याला. हे बघा, याला मस्त असं मिक्स करून घेऊया. हे बघा, असं मस्त याला मिक्स करून घेऊया. आणि याला थोडं मी पाच मिनटं ठेवते आणि मग याला ना आपले मसाले जाते. थोडी कोथिंबीर टाकते बघा, हे बघा, थोडीशी कोथिंबीर टाकली. तरी बघा, रस्सेवाली चिकन हंडी रेडी होते. बघा, हंडीमध्ये चिकन केलंय. तर आज आहे चिकनचा बेत. बघा, एक किलो चिकन आणलेलं आहे, त्याच्यात मी बटाट टाकले, म्हणजे हे दोन टायमाला आहे. तर ही आपली एक किलो चिकन हंडी. तर तुम्ही बोलाल ही हंडी तर गणपतीत व्हेजसाठी वापरलेली. हो, व्हेजसाठीच वापरलेली, पण आता ही मी चिकनसाठी वापरणार आहे. आता पुढल्या वर्षी व्हेजसाठी वेगळी नवीन आणणार. तर ही एक किलो चिकनसाठी ही हंडी बरोबर आहे. तर हे बघा, मस्त असं चिकन शिजते.
तर वरती असं पाणी ठेवलंय आणि रस्सा पाहिजे मग भातावर, म्हणून रस्सा जास्त घेतलाय. आम्हाला लागतो रस्सा, त्याला आपला सुकं जमत नाही, रस्सा लागतो भातावर. तर आता आपली शिजते मस्तपैकी. तर याच्यात मी थोडीशी हळद टाकते, मसाला टाकते, आपला आगरी मसाला. हे आहेत चिकनचे तुकडे, त्याची रेसिपी मी बनवणार आहे. आणि हे बघा, हा मसाला टाकते त्याच्यात. थोडासा मीठ, तर हे बघा दोन चमचे मैदा टाकते याच्यात आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर. आणि हा चिली फ्लेक्स थोडासा. आणि याला आपल्याला मस्त असं मिक्स करून ठेवायचं आहे. असं मस्त बॅटर हे मिक्स करून ठेवून देऊया. त्या ह्याला आपल्याला कलर थोडासा फूड कलर टाकूया. तर गाईज, माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फूड कलर कुठे आहे मिळाला. तर हे बघा, याला आपल्याला कलर पाहिजे म्हणून थोडासा हे बघा एक चिमूट मी असा फूड कलर टाकते, याच्याने आपल्याला मस्त याला कलर येईल.
तर ही आहे स्पेशल डिश. तर तुम्ही शेवटपर्यंत बघत राहिलात ना रेसिपी, तर तुम्हाला समजेल ही कोणती डिश आहे चिकनची. हे बघा, हे बघा, ह्याला मस्त असा कलर आला. तर ही आता अर्धा तास मी साईडला ठेवून देते. तरी बघा आपली चिकन हंडी रेडी झाली. त्याच्यावर आपण कोथिंबीर टाकूया खूप सारी. हे बघा, रस्सावाली चिकन हंडी तर तयार झालेली आहे. तर या मैत्रिणींनो जेवायला.